आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडीला फॉल कशा पद्धतीने लावायचा आहे ते दाखवणार आहे. कॉटनच्या या सेमी पैठणी साडीवर मी तुम्हाला हा फॉल लावून दाखवणार आहे. फॉल लावताना कशा पद्धतीने लावायचा म्हणजे चुन्या पडणार नाहीत आणि अगदी फिनिशिंगसह फॉल लावला जाईल. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला फॉल लावायला सुरुवात करूया. तर इथे बघा, ह्या साडीला मी तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. इथे मी साडीला बीडिंग करून घेतलेली आहे. आता फॉल लावून दाखवणार आहे. अशा प्रकारची ही मशीन माझी इथे आहे. हिला मी टेबलावर ठेवून देखील शिवत असते, म्हणजे ह्या मशीनवर, आणि खाली देखील ठेवून शिवत असते. तर इथे मी आता तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, अशा प्रकारचे इथे हे बटन असतात. बीडिंग करायच्या वेळेला इथे सीवर हा पॉईंट असतो, तर सीवर आणायचा असतो आणि इकडे शिलाई 1 वर करायची असते. आणि तुम्हाला साधी शिलाई टाकायची असेल तर ए वर इथे आणायचं ह्या इकडच्या बटनवर, आणि 3 वर साधी शिलाई आपण करायची असते. इथे मी दोरा लावून घेतलेला आहे आणि सेटिंग करून घेतलेली आहे. आता तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. तर इथे बघा, साडीचा हा काठ मी अशा प्रकारे ठेवून घेतलेला आहे. तर ही याची उलट बाजू आहे आणि ही सुलट बाजू आहे. दोन्ही साईडला सारख्याच आकाराचे काठ आहेत, म्हणजे छोटे मोठे काठ नाही. तर बघा, इथे फॉल लावताना नेहमी लक्षात ठेवा, इथे अशा प्रकारे तुम्ही हाताने मापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एका हाताने मापून पुन्हा एकदा 4 बोटं ठेवून अशा प्रकारे तुम्ही हे करायचं आहे. किंवा तुम्ही मेजर टेपने मोजून 12 ते 13 इंच अंतर सोडून मग फॉल लावायला सुरुवात करायची आहे. इथे अशा प्रकारे मी हा कॉटनचा फॉल धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. तर हे बघा, आता हा फॉल बघा, याची ही उलट बाजू, हे काठ उलट असतात ते इथे आतल्या बाजूने यायला हवा. तर अशा प्रकारे हा फॉल धरायचा आहे आणि याची एक बाजू अशी फोल्ड करून घ्यायची आहे, म्हणजे सरळ करून घ्यायची आहे. आणि जेवढं अंतर आपण इथे सोडणार आहोत तर त्या अंतरावर अशा प्रकारे हा फॉल ठेवून घ्यायचा आहे. आणि आता मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि फॉलला आपण खालच्या बाजूला ज्या वेळेला बीडिंग करत असतो तर इथे मी तुम्हाला जी सेटिंग सांगितली आहे शिलाईसाठी, तर बीडिंगच्या वेळेला 1 नंबरवर करायची असते आणि फॉल लावताना जी बीडिंग आपण खाली करतो तर ती 2 नंबरवर शिलाई आपण करायची असते. तुमच्याकडे जशी मशीन असेल त्याप्रमाणे तुम्ही ती सेटिंग करायची आहे. हे बघा, अशा प्रकारे इथे आपण हे ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, आणि एका हाताने अशा प्रकारे धरायचं आहे आणि इकडची बाजू दुसऱ्या हाताने आपण धरायची आहे आणि अशा प्रकारे शिलाई टाकायला आपण सुरुवात करायची आहे. आणि इकडचा जो आपला भाग आहे तो हलक्या हाताने आपण खेचायचा असतो आणि हे दोन्ही काठ म्हणजे फॉल आणि साडीचा काठ अगदी सरळ असा आपण धरायचा असतो. हे बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला थोडी शिलाई टाकून दाखवते, म्हणजे तुम्हाला कळेल कशा पद्धतीने आपली बीडिंग होत आहे. इथे माझी मशीन थोडी जुनी असल्यामुळे तुम्हाला मशीनचा थोडा आवाज येत असेल. हे बघा, खालच्या बाजूला बघा किती छान अशी बीडिंग आपली होत आहे. इथे देखील आपण साईडला ज्या वेळेला बीडिंग करत असतो तर अशाच पद्धतीने आपल्याला हा साडीचा काठ ह्या मशीनमध्ये धरायचा असतो आणि मग बीडिंग करायची असते. फक्त लक्षात ठेवा, एक नंबरवर आपण ती शिलाई टाकायची असते. तर इथे मी अशा पद्धतीने हा फॉल खालच्या बाजूला बीडिंग करून घेणार आहे. इथे वरच्या बाजूला देखील मी तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. इथे बघा, आता हा थोडा फॉल शिल्लक आहे लावायचा, तर इथे देखील कोपऱ्यावर आपण काय करायचं आहे, अशा पद्धतीने आधी हे सरळ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्या पुढच्या बाजूला म्हणजे सुरुवातीला जशा पद्धतीने आपण फोल्ड केलेला आहे अशाच पद्धतीने हा फोल्ड करायचा आहे आणि त्याच पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे. आणि लक्षात ठेवा, हा कपडा आपण जास्त अशा पद्धतीने फोल्ड करायचा नाही, कारण खालच्या बाजूला जाड पिको येतो आणि थोडं अंतर फॉल जिथे संपतो त्यानंतर थोडं अंतर साडीच्या काठाला देखील आपण ते करून घ्यायचं आहे, कारण जर आपण अशा पद्धतीने थोडं अंतरावर केलं तर इथे आपला फॉल उसवत नाही. आता वरच्या बाजूला देखील तुम्हाला मी लावून दाखवणार आहे. हे बघा, इथे आता हा जो खालच्या बाजूला आपण पिको करून घेतलेला आहे फॉलला, तर अशा प्रकारे ते ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग अशा प्रकारे सुईमध्ये डबल धागा आपण ओवून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, सिंगल धागा घ्यायचा नाही, कारण ज्या वेळेला आपण इथे बारीक टाके घेत असतो तर ते उसवले जातात आणि मग फॉल आपला पूर्ण निघून जातो, त्यामुळे डबल धागा घ्यायचा आहे आणि शेवटी अशा प्रकारे गाठ बांधून घ्यायची आहे. आता इथून आपल्याला सुरुवात करायची असते, तर सगळ्यात आधी इथं आपण एक टाका फिट करून घ्यायचा असतो, म्हणजे डबल टाका तिथं घ्यायचा असतो. अशा प्रकारे एकदा टाका घेतल्यानंतर पुन्हा एकदा तिथं एक टाका आपण घ्यायचा असतो.
हे बघा, आता ही बाजू आपली व्यवस्थित फिट झालेली आहे. अशा प्रकारे फॉल व्यवस्थित ठेवून घेतलेला आहे. आता इथे अगदी थोड्या थोड्या अंतरावर अशा प्रकारे टाके आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, बारीक साडी जर असली तर तुम्ही लक्षात ठेवायचा आहे, धागा हा आपला तुम्ही जास्त खेचायचा नाही, नाहीतर साडीचे धागे देखील खेचले जातात. हे बघा, अगदी छोटे छोटे टाके आपण घ्यायचे आहेत. हे बघा, ही बाजू आपली टाके टाकून झालेले आहेत. आता ह्या बाजूला टाकायचे आहेत. जर का ही साडी शिफॉन किंवा जॉर्जेटचा कपडा असला तर अशा प्रकारे तो सरळ राहत नाही, साडी अशा प्रकारे ही गोळा होत असते. तर त्यावेळेला तुम्ही एक काम करायचं आहे, तुम्हाला जर का पहिल्यांदाच तुम्ही फॉल लावत असाल तर इथे वरच्या बाजूला ठिकठिकाणी तुम्ही पिना संपूर्ण बाजूने लावून घ्यायच्या आहेत, म्हणजे तुम्हाला फॉल लावताना प्रॉब्लेम होणार नाही. इथे बघा, ही कॉटनची साडी असल्यामुळे गोळा होत नाही म्हणून मी इथे पिना लावून घेतलेल्या नाही. इथे देखील मी अशाच प्रकारे टाके टाकून घेणार आहे. हे बघा, आता अशा प्रकारे इथे टाके टाकून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे जर खेचून घेतली साडी तर इथे ती गोळा होते. त्यामुळे इथे आधी हात ठेवायचा आहे आणि नंतर मग इकडचा कोपरा अलगद हाताने आपण खेचायचा आहे, म्हणजे आपली साडी म्हणजे साडीचा जो भाग आहे तर तो गोळा होत नाही. आता पुन्हा तशाच प्रकारे टाके टाकून घ्यायचे आहेत. इथे बघा, आता हा धागा इथे संपलेला आहे, तर अशा प्रकारे ही सुई इथून घालून एक टाका टाकून घ्यायचा आहे. पुन्हा एक टाकून हे व्यवस्थित फिट करून घ्यायचं आहे. नंतर हा धागा कट करून पुन्हा ह्याचप्रमाणे धागा ओवून घ्यायचा आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी धागा ओवून घेतलेला आहे. आता इथे आपण टाका पॅक केला आहे, तर पुन्हा एक थोडं अंतर सोडून अशा प्रकारे हे टाके आपण टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे अशा पद्धतीने दोनही दोरे मी लावून घेतलेले आहे. अगदी थोडे टाके इथे आता शिल्लक आहेत.
अशाच पद्धतीने तुम्ही देखील फॉल लावून बघा. यापुढे तुमच्या फॉल लावल्यानंतर साडीला चुन्या पडणार नाहीत, म्हणजे फॉलला, आणि अगदी परफेक्ट असा हा फिनिशिंगसह फॉल तुमचा लावला जाणार आहे. फॉल लावण्यासाठी कशा पद्धतीनं तो लावायचा तर त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे यापुढील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका.
बाहेर पाऊस चालू आहे, त्यामुळे तुम्हाला मध्ये थोडा वेगळा आवाज येत असेल.
हे बघा, आता इथे लास्टला अशा प्रकारे आधी अशा प्रकारे एक टाका टाकायचा आहे आणि नंतर मग पुन्हा एकदा अशा पद्धतीने हा धागा अशा प्रकारे दोनदा सुईतून घालून हा अशा प्रकारे खेचून घ्यायचा आहे. हे बघा, आता इथे टाके टाकून झाल्यानंतर अशा प्रकारे धागा कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर फिनिशिंगचा फॉल लावून झालेला आहे. तुम्हाला याची सरळ बाजू देखील मी दाखवणार आहे. हे बघा, कुठेच तुम्हाला चुन्या पडलेल्या दिसणार नाहीत. अशाच पद्धतीने तुम्ही फॉल लावून बघा आणि माझ्या सांगितल्याप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर सुरुवातीला खालची बाजू लावून झाल्यानंतर तुम्ही पिना लावून घ्या किंवा दोनही बाजूला पिन शिलाई टाकायच्या आधी, म्हणजे इथे पिको करायच्या आधी आणि इथे टाके टाकायच्या आधी दोनही बाजूला तुम्ही ठिकठिकाणी पिना लावून घ्या. तुमचा फॉल हा व्यवस्थित असा लावला जाणार आहे. तर चला पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.